Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण एकदम सगळ्यात सोपे तांदळाचे पिठाचे आज पापड बघणार आहोत आपण, आणि ते पण मस्त असे कलरफुल. एकच वाटी पीठ वापरून बघा, एकच प्रकारचं पापडाचं पीठ करून आज आपण असे कलरफुल रंगीबिरंगी पापड आज बघणार आहोत. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि पापड बघा एकदम असे म्हणजे तेलकट पण नाही दिसत, काहीच नाही, आणि एकदम असे खुसखुशीत पापड होतात. आणि हे आपण उन्हामध्ये न जाता घरामध्येच वाळवू शकतो. वाळवून मी आता हे दोनच दिवस घरामध्ये सुकवले आहे आणि किती सुंदर पापड तयार झालेले आहेत बघा. तर चला रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आणि रेसिपी कंटिन्यू करण्या अगोदर चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं रेसिपी बघितल्यानंतर व्हिडिओला लाईक करा आणि आवडल्यानंतर कमेंट करा, कशी वाटली ते सांगा. तर चला आपण लगेचच सुरुवात करूया. तर इथे बघा मी एक भांडं घेतलेलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये पीठ भिजवून घ्यायचं आहे. एक वाटी पीठ घेतलेलं आहे हे बघा. तांदूळ स्वच्छ चांगले धुवून पाच सहा वेळा निथळवून चाळणीमध्ये ठेवून मग ते निथळून आणि घरामध्ये सुकवून घेतलेले आहे. सुकल्यानंतर ते मी दळून घे आणलेले आहेत. रॅशनिंगचे तांदूळ आहेत हे. तर आता एक वाटी मी पीठ घेतलेलं आहे बघा, आणि याच वाटीने आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. पहिली बघा मी आता ही एक वाटी पाणी टाकलेलं आहे, ही दुसरी वाटी. पहिलं चांगलं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये पीठ एकदम व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं केल्याने ना पीठ आपलं लगेचच तयार होतं पापडाचं, जास्त वेळ नाही लागत, गाठी होत नाही पिठामध्ये. आणि तर तुम्ही डायरेक्ट पाणी गॅसवर गरम करायला ठेवलं आणि नंतर पीठ त्यामध्ये टाकलं ना तर त्याच्यामध्ये गुठळ्या गाठी भरपूर होतात, मग ते काढायला आपल्याला खूप वेळ जातो पापड तयार करायला. हे बघा हे छान असं मिश्रण तयार करून घ्यायचं पिठाचं. ह्याच्यामध्ये आता मी अजून एक वाटी पाणी ॲड करते, म्हणजे टोटल आता आपण बघा मी आत्ता इथे तीन वाटी पाणी घेतलेलं आहे. व्यवस्थित चांगलं मिक्स करून घ्यायचं. पीठ बघा आपलं एकदम तयार म्हणजे तयार झालेलं आहे मिश्रण पापडाचं.
आता त्या भांड्यामध्ये आपण ते वाफवून घेणार आहोत ना, त्या भांड्यामध्ये पाणी घेऊया आपण. तर आता ह्याच्यामध्ये बघा मी सहा वाटी पाणी ॲड करते. पीठ भिजवताना आपण तीन वाटी पाणी वापरलेलं आहे आणि आता मी कुकरमध्ये सहा वाटी पाणी घेते. सेम वाटीने, एकाच वाटीने सर्व मोजून घ्यायचं आहे. बघा तीन, चार, पाच आणि हे सहा. आता मी कुकरमध्ये सहा वाटी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपण एकदम मस्त गॅसवर ठेवून उकळून घ्यायचं आहे. त्या अगोदर बघा मी ह्याच्यामध्ये पाव चमचा पापडखार घेते आहे. पापडखार टाकल्याने काय होतं, पापड एकदम असे खुसखुशीत होतात. म्हणून मी फक्त त्याच्यामध्ये पोहे खाण्याचा चमचा वापरून बघ पाव चमचा मी पापडखार घेतलेला आहे आणि चवीनुसार बघा मीठ ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. त्यात आणि आता ह्याच्यामध्ये तुम्ही तीळ, खसखस किंवा मी आता हे रेड चिली ॲड केलेली आहे. सुकलेल्या मिरच्या होत्या त्या मिक्स म्हणजे हातानेच ते चुरून नंतरला खलबत्त्यामध्ये ते वाटून घेतलेलं आहे. आणि बा रेड चिली बाजारामध्ये पण भेटते, तर तुम्ही ते पण घेऊ शकतात, चिली फ्लेक्स. आता हे बघा मी गॅसवर ठेवलेलं आहे, फास्ट गॅस ठेवलेला आहे, त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे, पाणी लवकर पाण्याला लवकर उकळ यावी म्हणून. पाण्याला बघा उकळ आलेली आहे. पाणी छान असं हलवून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये एका हाताने ते पाण्याचं आपण मिश्रण केलेलं आहे ना पिठाचं, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचं आणि एका हाताने ते मिक्स करत जायचं आहे. म्हणजे पाण्या पिठाच्या अजिबात पाण्यामध्ये गुठळ्या होत नाहीत बघा. आणि आत्ता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. आणि हे पीठ तयार व्हायला अगदी सहा ते सात मिनटं लागतात हे पीठ तयार व्हायला. बघा एकदाच उकळायच्या अगोदर पीठ चांगलं आपण मिक्स करून घेतलं ना, नंतरला गरम पाण्यामध्ये ते आपण टाकतो ना पीठ मिक्स करतो तेव्हा अजिबात गुठळ्या होत नाहीत. हे बघा पीठ बघा आपण मी सुरुवातीला आपण भिजवलं तेव्हा ते किती पातळ होतं ना, आणि आता बघा मस्त असं दाटसर झालेलं आहे. आणि तर तुम्ही हे घड्याळ लावून तर तुम्ही शिजवलं ना तर त्याला अगदी सहा ते सात मिनटं लागतात पीठ तयार व्हायला, काहीच वेळ नाही लागत. हे बघा मस्त असं दाटसर पीठ झालेलं आहे आणि त्याला असं बघा वरती वर वेगळीच अशी चकाकी येते पिठाला. तर आता बघा मी असाच हे चमचा ठेवून देते मध्ये आणि त्याच्यावरती झाकण ठेवून त्याला चांगली वाफ वन आणायची आहे, कारण पीठ छान असं त्याला वाफ सुटलेली आहे पिठाला.
छान अशी त्याला उकळ पण सुटलेली आहे पिठाला. हे बघा, आता हा चमचा काढून घ्यायचा आणि परत ते छान असं मिक्स करून घ्यायचं. पिठाला किती सुंदर चकाकी आलेली आहे बघा. आणि पीठ आता त्याच्यापेक्षा डबल दुपटीने ते छान असं ते घट्टसर झालेलं आहे, दाटसर. हे बघा, आणि बाजूला पण बघा त्याला छान अशा पापुत्र्या त्याला सुटलेल्या आहेत. तर आता हे पीठ मी अजून एक ते दीड मिनटं छान वाफवून घेते. पीठ आपलं तयार झालेलं आहे. त्याला छान असे पापुत्रे पण सुटलेले आहेत बघा पिठाला. आणि आता हे पापड करताना ना पीठ पूर्ण असं कोमट करून घ्यायचं आहे, मग आपल्याला पापड त्याचे करायचे आहेत. मस्त असे पापड तयार होतात त्याचे. पीठ आपलं बघा छान तयार झालेलं आहे. आता मी हे गॅस बंद करते आणि ह्याला पूर्णपणे आपण थंड करून देऊया. हे बघा पिठाची थिकनेस बघा तुम्ही, इतपत अशी थिकनेस पाहिजे. हे बघा छान अशी त्याला चमक पण आलेली आहे. आणि आता हे आपण एकच वाटी पीठ घेतलं होतं, त्याचं बघा किती पीठ झालेलं आहे तयार आपलं पापडाचं. एक एक एका वाटीला आपण नऊ वाटी पाणी वापरलेलं आहे. तर आता हे मी पूर्ण थंड करून घेते. आणि आता थंड झाल्यावर बघा पीठ किती अजून घट्ट झालेलं आहे. हे बघा, एवढं थंड करून घ्यायचं आहे की आपण बोट असं त्याला स्पर्श करू शकतो, एवढं ते कोमट करून घ्यायचं आहे. तर आता हे जे मी तीन भाग करून घेते, तीन भाग करून एक भाग आपण कुकरमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे टोटल चार भाग करायचे आहेत. आता ह्या भांड्यामध्ये बघा एक थोडंसं पीठ काढून घेते. असंच मी अजून दोन भांड्यांमध्ये पण पीठ काढून घेणार आहे. आता बघा या भांड्यामध्ये पीठ काढून घेतलेलं आहे. तर माझ्याकडे हा येलो कलर आहे, हे फूड कलर आहे केकचे, ते मी ह्याच्यामध्ये यूज करत आहे. बघा एका ड्रॉप टाकला आणि मस्त असा रंग आलेला आहे. रंग लग्न कार्यामध्ये वगैरे बघा आपल्याला असे कलरफुल रंगबिरंगी पापड करायचे असतात, तर आपण हे पण पापड करू शकतो. एकदम साधे सोपे पापड आहेत. एक कलर बघा तयार झालेला आहे. आता दुसरा रंग तयार करते. आता दुसरे रंग पण बघा असेच तयार करायचे आहे. येलो कलर किती सुंदर दिसतो आहे ना रंग. आता तसेच बघा मी दोन भांड्यांमध्ये पापडाचं सा आपण मिश्रण मी काढून घेतलं होतं पीठ, तर एका ह्याच्यामध्ये बघा हिरवा रंग टाकलेला आहे आणि एका ह्याच्यामध्ये लाल रंग टाकलेला आहे. आणि जे कुकरमध्ये पीठ आहे थोडंसं त्याचा आपण सफेद तेच त्याच कलरचे पापड आहेत, सफेद कलरचे. बघा छान असं हिरवा रंग पण तयार झालेला आहे आणि इथे हा लाल रंग.
बघा, एकच पीठ आपण तयार करून त्याच्यात चार प्रकारचे आपण रंग एकदम असे रंग रंगीबिरंगी पापड आपण तयार करणार आहोत. किती सुंदर रंग दिसत आहेत ना, तेवढे ते पापड पण केल्यानंतर अगदी सुंदर दिसतात, खूप सुंदर दिसतात. आणि तळल्यावर तर मग एकदम मस्तच, खायला तर एकदम खुसखुशीत. बघा, पीठ आपण कोमट करून घेतलेलं आहे म्हणून आपण प्लास्टिक शीटवर ते करून घेणार आहोत. जर हे तुम्ही पीठ गरम गरमच तुम्ही प्लास्टिक शीटवर पापड असे गरम गरम पसरून घेतले ना, तेव्हा ते सुकतात ना, तेव्हा ते निघायला प्रॉब्लेम होतं, कारण ते त्याला प्लास्टिक शीटला चिटकवून बसतात. हे बघा, अशा प्रकारे पापड करून घ्यायचे आहेत. पापड बघा, मी पहिला सफेद कलरचे कर घेतलेले आहेत, थोडेसे पसरवून घेतलेले आहेत. आणि पीठ थंड झाल्यानंतर पापड किती मस्त पसरलं जातो बघा प्लास्टिक शीटवर. एकदम असे मस्त पारदर्शक पापड तयार होतात. आता बघा, मी थोडेसे तुम्हाला सफेद कलरचे करून दाखवले आहेत. आता हे बघा, मी पिवळा कलर घेतलेला आहे. आता पिवळा कलरचे पण पापड मी तुम्हाला थोडेसे करून दाखवते. आणि आता अशाच प्रकारे सर्व प्र-, पापड करून घ्यायचे आहेत. आता इथे बघा, लाल रंगाचे पण करते आहे पापड. रंगीबिरंगी किती सुंदर दिसत आहेत ना पापड, आणि ती दिसायला सुंदर, खायला पण एकदम मस्त अप्रतिम लागतात पापड. आणि त्याच्यामध्ये आपण ह्याच्यात चिली फ्लेक्स ॲड केल्यामुळे त्याचा फ्लेवर एकदम असं वेगळाच येतो. तर चला, मी आता अशा प्रकारे सर्व पापड करून घेते. आता बघा, मी तुम्हाला हिरव्या कलरचे पण पापड मी इथे तुम्हाला करून दाखवत आहे. पापड बघा, मी सर्वच करून घेतलेले आहे आणि हे साठच्या वर पापड झालेले आहेत बघा तयार हो करून, मस्त असे रंगीबिरंगी पापड. आता हे मी दोन दिवस घरामध्ये सुकवून घेणार आहेत. दोन दिवसामध्ये मस्त फॅन खाली पापड सुकले जातात. हे बघा, किती मस्त पारदर्शक पापड तयार झालेले आहेत. हे बघा, सुकल्यानंतर खूप मस्त पापड तयार होतात. त्याला चकाकी बघा पापडाला किती मस्त शाईन एकदम मस्त आलेली आहे आणि पापड एकदम असे पारदर्शक झालेले आहेत तयार. तर हे तुम्ही पापड रोज एक एक वाटी केले ना तरी भरपूर पापड होतात हे.
तांदळाचे रेशनच्या तांदळाचे पापड बघा आज आपण अशा प्रकारे केलेले आहेत. आता मी हे तुम्हाला पापड तळून दाखवते. तेल बघा कढईमध्ये ठेवलेलं आहे पॅनमध्ये आणि तेल नेहमी चांगलं गरम करून घ्यायचं, पापड लगेच तळला जातो. पापड बघा मस्त असं दुपटीने फुललेला आहे मस्त असा. आणि हे पापड खूपच खुसखुशीत लागतात, एकदम मस्त लागतात. आता बघा लाल कलरचे पण पापड तुम्हाला तळून दाखवते. रंग बघा काहीच त्याला म्हणजे असं थोडंसं फक्त फिकट होतं, पण ते दिसायला किती सुंदर दिसतात ना. पिवळ्या रंगाचा पण बघा पापड मस्त असा एकदम कलरफुल रंगीबिरंगी असलं ना जेवणामध्ये की ते दिसायला पण सुंदर दिसतं आणि आपली तारीफ पण भरपूरच होते. तर बघा असे पापड आपण मार्केटमधून न आणता घरीच छान आपण तयार करू शकतो. मस्त पापड असे आपले तळून झालेले आहेत. तुम्हाला मी आता दाखवते मस्त पापड. आता बघा हे तळलेले पापड आणि ते सुकवलेले पापड किती फरक आहे ना. मी आता इथे सात ते सातच पापड इथे मी तुम्हाला तळून दाखवलेले आहेत, तरी पण प्लेटभर भरपूर असे झालेले आहेत हे बघा. आणि कुठेही हाताला तेल नाही लागत दिसत आहे आणि पापड एकदम असे खुसखुशीत तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी नक्की करून बघा. या उन्हाळ्यामध्ये ही एक रेसिपी तुम्ही ॲड करा आणि नक्की करा. आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि असेच मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करत असते, तर त्या चॅनलला माझ्या तुम्ही सपोर्ट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.